रविवारी सकाळी जोग स्टेडियम परिसरात धामण सापाचे अचानक दर्शन झाले. पोलिसांनी तात्काळ सर्पमित्रांना बोलावून धामण साप पकडण्यात आला आणि सुरक्षित जंगलात सोडण्यात आला.
रविवारी सकाळी जोग स्टेडियम परिसरातील स्विमिंग टँकजवळ स्थानिक पोलीस अधिकारी आखरे यांना एका मोठ्या धामण सापाचे दर्शन झाले. साप स्विमिंग टँकजवळ लपलेला होता. पोलीस अधिकारी आखरे यांनी तात्काळ सर्पमित्रांना फोन करून मदत मागितली. सर्पमित्रांनी येताच सापाला सुरक्षित पद्धतीने पकडलेत आणि त्याला जंगलात सोडण्यात आले. या सापामुळे परिसरातील लोकांमध्ये सुरुवातीला भीतीचे वातावरण निर्माण झाले होते, परंतु पोलीस आणि सर्पमित्रांच्या तत्पर प्रतिसादामुळे साप सुरक्षितपणे जंगलात परतविण्यात आला. स्थानिकांनी या घटनाक्रमाचे कौतुक केले असून यामुळे पोलिसांचे तत्परतेचे महत्त्व स्पष्ट होते. सर्पमित्रांच्या मदतीने साप व मानव यांच्यातील सुरक्षित अंतर राखणे शक्य झाले.
मी स्विमिंग पूलवर आलो होतो. आता बंदोबस्ताला चाललो, नांदगाव पेठला विसर्जन बंदोबस्ताला. तर अं, म्हणजे शांतता परिसर आहे, रविवारी बंद राहते. त्या हिशोबाने साप इथे म्हणजे जंगलच परिसर आहे, त्यामुळे हिशोबाने इथे निघाला. त्या ह्याच्याने माझा मित्र आहे प्रफुल्ल भुसारी, त्याला मी कळवलं, तो सर्पमित्र आहे की बा इथे साप निघालेला आहे. आता ते ओळख नव्हती की साप विषारी आहे की बिनविषारी आहे, त्यामुळे सर्पमित्राला बोलवून आता कचऱ्याच्या ह्याच्यामधून साप काढला त्यांनी.
जोग स्टेडियम परिसरात धामण सापाची घटना घडली, पण या पोलीस आणि सर्पमित्रांच्या मदतीने सापाला सुरक्षित जंगलात सोडण्यात आले. ही घटना आपल्या परिसरातील जीवनसृष्टीसाठी किती महत्त्वाची आहे हे स्पष्ट करते. लक्ष ठेवा, सुरक्षित राहा आणि नैसर्गिक प्राणी यांचा सन्मान करा.